Good morning मंडळी. आत्ताच उठले थोड्या वेळ आधी. आज सुट्टी आहे, मस्त आरामशीर उठले मी. आणि आता ब्रश पण बाकी आहे. व्यंकटेश आला आहे सकाळीच. तो अर्ली मॉर्निंग आलता आणि मी झोपलेले होते, तर मी इथं गेले नाही घ्यायला, तो स्वतःच आला. आणि आज घरातले आहेत भरपूर काम मला. <clears throat> Pardon माय आवाज, because आत्ताच उठले. तर आता होईल आता दिवस सुरू, जेव्हा एक चहा भेटेल मस्त, तो पण बनवावं लागेल. तर let's see how this vlog goes. See you soon. Welcome back मंडळी. तर आता मी चहा बनवायला जाते आणि मला खूप भूक लागली आहे, कारण मी काल रात्री जास्त जेवलं नव्हते. आणि काल मी मुद्दामून एक चपाती एक्स्ट्रा बनवायला सांगितली मावशींना. आणि मी आता चहा चपाती खाणार. मला खूप आवडतं चहा चपाती. तुमच्याकडे चहा चपाती खातात का? कारण व्यंकीला तर बिलकुल आवडत नाही. तो म्हणे की आम्ही नाही खात चहा चपाती. पण असं मस्त कडक चपाती करायची, चहा बनवायचा, एक एक बाईट चपाती, एक सिप चहा, एक बाईट चपाती, एक सिप चहा, खूप छान लागतो. तर मंडळी, चहा मस्त उकळत आला आहे आणि चपाती गरम होण्याचं चाललं आहे. आता मी मस्तपैकी चहा चपाती खाणार. मस्तपैकी चहा चपाती is ready guys. Fan चालू आहे, खूप गरम होतं आहे, त्याच्यामुळे आवाज येत असेल. तर मी मस्तपैकी एन्जॉय करते आणि मग भेटते तुम्हाला. बाय. तर इथे मी सगळ्या भाज्या निवडायला घेते आहे आणि मम्मा सजेस्टेड मी this टप्परवेअरचा set. I don't know what is Indian mom's obsession with the Tupperware. तर ह्याच्यात भाज्या फ्रेश राहतात. तर हा खूप मोठा डब्यांचा सेट आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या निवडून ठेवायच्या, सो that जेव्हा पण आपल्याला भाजी बनवायची, पटकन आपली भाजी बनते. आणि खरंच I tried it आणि हे खूप जास्त फ्रेश राहतं सगळं ह्याच्यामध्ये. तर मी इथे हळूहळू सगळ्या भाज्या निवडायला सुरुवात केली. फर्स्ट वॉज पालक, then कोथिंबीर. आणि हे पालक आणि कोथिंबीरसाठी वेगळे डबे आहेत. ओके, the air हो, the I don't know what it is called, पण हे काहीतरी वेगळे, त्याला बटन आहेत आणि ते बटन चालू केलं तर मग एअर पास होते. I don't know, something like that. Welcome back to the vlog मंडळी. मी मस्तपैकी अंघोळ वगैरे करून रेडी होऊन मस्त बाल्कनीमध्ये वाऱ्याचा मजा घेते आहे, कारण खूप छान वारं सुटले आणि या गरमीमध्ये थोडंसं म्हटलं बसूया बाल्कनीत जरा हवेशीर. आणि आता मला देवपूजा करायची आहे.
हो, मी एक गोष्ट विसरलेच. तुम्हाला सर्वांना कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या मनापासून खूप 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 शुभेच्छा, माझ्याकडून पण, वेंकीकडून पण. वेंकी थोडंसं बाहेर गेला आहे, त्याला थोडंसं काम आहे, आज सकाळीच तो आला आहे. He is little busy these days. I don't know तो व्लॉगमध्ये दिसेल का नाही आज, म्हणजे नंतर तर दिसेल, let's see. तर स्वयंपाक पण चपात्या करून गेल्यात मावशी आणि भाजी करायची आहे मला. What else? हां, फ्रीज एकदम सेट झाला आहे फॉर अ वीक, तर आता काही टेन्शन नाही एक वीकचं. आणि आता करूया देवपूजा मग, let's go.
तर मी इथे आले देवपूजा करायला आणि एकदम प्रसन्नच वाटतं ना दिवा लावल्यावरती, देवपूजा केल्यावरती. तर मला असंच वाटतं कधी मी पटकन आंघोळ करते आणि कधी देवपूजा करते. आज माझ्याकडे फुलं नव्हती, नाही तर मग अजून पण छान छान वाटतं. मोगऱ्याला अजून आलेच नाही, फुटलेच नाही फुलं. आणि मी इथे तिळाचं तेल वापरते देवाला, खूप छान असतं ते. आणि अशा प्रकारे मी माझी पूजा कंप्लीट केली आणि it feels so positive after this. याच्यानंतर ना मी जेवण पण करून घेतलं. मला खूप भूक लागली होती, पण त्याचा मी काही क्लिप नाही घेतलं, थोडंसं घेतलं आहे फक्त. तर तेच आहे की मस्तपैकी पूजा वगैरे केली, जेवण केलं आणि मग पुढचं तुम्हाला कळेलच. Sorry for the noise, but मी खाल्लं मटकीची भाजी आणि चपाती मस्तपैकी गरम गरम.
Welcome back मंडळी. तर जेवण वगैरे करून झालं आहे, जेवण केलं, भांडे घासले, आता झोप येते खरंच. पण मी दुपारी झोपत नाही, पण आता सकाळपासून कंटाळा आला, त्याच्यामुळे आता झोप येते, बोर होतं आहे, कारण काही काम करायला नसलं की मग बोर होतं. आणि आता सगळं काम झालं आहे, त्याच्यामुळे आता काही नाही करायला. हां, एक काम आहे, मला कोल्हापूरचा व्लॉग एडिट करायचा आहे. खूप सारे क्लिप्स घेतले होते मी, तर ते एक एडिट करायचं आहे. ते संध्याकाळपर्यंत करेल मी एडिट आणि मे बी उद्या टाकेल. आणि हा व्लॉग मग कधी टाकू मी फिगर आउट करावं लागेल. तर let's see how it goes. आणि आता हा व्लॉग अजून कंटिन्यू होईल का नाही, I don't know. Till then, see you. नमस्कार, welcome back. मी काही झोपले तर नाही, मला माहिती होतं मी नाही झोपणार. थोडंसं स्क्रोल केलं, थोडंसं एडिट केलं आणि जस्ट इथेच उभे होते बाल्कनीमध्ये. I was just thinking की कधी मॉन्सून्स येतील आणि कधी हा डोंगर एकदम ग्रीन होईल. मॉन्सून्समध्ये it looks so amazing, इतकं सुंदर दिसतं इथून, खूप जास्त छान दिसतं.
आणि I am just waiting few more months. Luckily ऊन तर इथे फ्लॅटमध्ये जास्त नाही लागत, because sunrise तिकडच्या दिशेने होतो आणि डायरेक्ट सन एवढं नाही आहे जेवढं तापवतं दुसरे फ्लॅट्स. खूप छान वाटतं यार. पूल पण खूप दिवस झालं तसंच ठेवलं या लोकांनी. I don't know why गरमीमध्येच पूल बंद करून टाकलं आहे. स्विमिंग मला काही येत नाही, बट स्टील चिल करायला जायला मजा येते ना पूलमध्ये. आणि हे ग्रीन कपडा आम्ही असं लावून ठेवला आहे जस्ट because of कबूतर. थंडसाठी नाही बरं का, की ते थंड थंड राहावं आणि गरम गरम नाही व्हावं. <laughs> मी काय बोलते, थंड होण्यासाठी नाही लावलं आहे ते, बट कबुतरांसाठी लावलं आहे, because कबूतर आर गिविंग अस व्हेरी त्रास. कबूतर लोक खूप त्रास देत आहे, तर त्याच्यामुळे आम्ही हा, हे बघा बघा बघा, दिसलं तुम्हाला? दिसलं? बघा बघा बघा, त्यांचं कार्यक्रम बघा कबुतरांचं. तर त्याच्यामुळेच लावलं आहे. आणि येस, पावसाळ्याची आठवण येते खूप. हिरवंगार होऊन जाईल पावसाळ्यामध्ये इथे, त्याचाच वाट बघते मी. आणि बस, अजून काही नाही. चहा पिऊ आता. दूध नव्हतं, मी दूध ऑर्डर केलं आहे. मावशी पण येतील आज, जमलं तर मावशींना भेटवते तुम्हाला. She is fun. Okay, I make tea and I have tea आणि मला जरा बरं वाटेल मग. That's it. आणि हां, मी खूप गुबू झाली. Okay, I was not this गुबू गुबू pre marriage. I was very, not very, but I was not chubby, okay. तर I know आता मी खूप खूप चब्बू झाली आहे, सगळीकडून माझं कुजू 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 झालं आहे. That's okay, I don't care. जेव्हा व्हायचं आहे तेव्हा आधीसारखं होऊन जाईल, नसेल व्हायचं तर नाही होणार. बट टाईम नाही आहे भाई हे सगळं आता डायट आणि वर्कआउट आणि हे आणि ते आणि I can't. Me just walk चालू केलं होतं, बट ऑफिसच्या थोड्या सीन्समुळे मला वॉक बंद करावं लागलं. नाही तर ह्या टाईमला मी मस्त वॉक करायचे 1 hour every day. आज सुट्टी होती पण आज मी गेले नाही.
तेच आहे, जसं है जैसा है वैसा है, क्या ही करे अब. मी खूप बकवास केली आहे ना आत्ता, that's okay. ऐकणाऱ्यांनी ऐकावं, न ऐकणाऱ्यांनी ऐकावं, न ऐकणाऱ्यांनी नाही ऐकावं. Wow, it was a tongue twister. हा, <laughs> okay, I shall take a leave. असंच बडबड करू वाटली मला जरा, लोळून लोळून मला बोर झालं, तर म्हणलं की चला let's बडबड अ बिट. आणि आता मावशी येईल, आता मावशी येतील आणि मग त्या करतील चपात्या. आणि जर त्या शाय नाही झाल्या तर मी तुम्हाला त्यांना भेटवते. आणि ऑर्डरचा कॉल आला आहे गाईज. ओके, दूध आलेलं आहे गाईज, जसं की मी तुम्हाला बोलले होते. आणि फोकस पण जात आहे. काय आहे? ओके, तर आता मस्त दूध तापून चहा बनवूया आणि चहा पे. अरे भैया, हॅलो. ओके, दूध तापूया आणि चहा बनवूया. काय करताय? हॅलो म्हणा, हॅलो.
हॅलो.
व्लॉगमध्ये hi vlog.
Hi blog. Hello Hello.
Hello hello. काय करताय तुम्ही?
आमच्या दीदीला चपात्या बनवते मी खायला.
अरे वा, तुम्ही तर मस्त बोलता. तुम्ही पण व्हिडिओ बनवत जा.
नाही मला येतो ताई.
चला आता
तुमचे व्हिडिओ लय आवडते मला, लय खूप आवडते.
इकडे तोंड तर दाखवा लोकांना.
नाही, तुमचे व्हिडिओ लय आवडते.
आवडतात ना?
आम्ही लय हसलो.
मस्त मस्त.
मग काय करायला?
आता आपण चहा बनवून चहा पिऊया.
चहा बनवा. भाऊ कुठे गेले?
भाऊ बाहेर गेले.
देवबत्ती झाली तुमची?
येस.
हो.
आता आपण चहा बनवूया आणि चहा पिऊया.
हा, काय केलं मग? भाजी काय बनवायचा मग आता?
आता भाजी बनवू काहीतरी, बघू. दिवसभर काय केलं तुम्ही आजच्या व्लॉगमध्ये उद्या बघा.
आज मी खूप खूप मी आज लईच कंटाळून गेले.
तुम्ही का?
दिवसभर बसाय भेटलं नाही मला.
हो, खूप काम होते का?
खूप. आज मला जेवण देखील भेटलं नाही. पाच नको मटक्या.
पाणी पण नव्हतं. हो, मग आज तुम्ही जेवण पण नाही केलं?
जेवलं मग 4:30 वाजता.
मी पण 4 वाजताच जेवले आज.
हा, माझ्याबद्दल तुम्हाला पण टाइम झाला, लेट आले मी.
काही नाही होत, कधीतरी चालतं. सुट्टी होती ना आज म्हणून चाललं.
हा.
ओके, चहा बनवूया आता.
Okay, bye.
bye Bye.
बरं तर मंडळी, चला आता हा व्लॉग इथेच संपवूया. असा होता माझा आजचा दिवस, सुट्टीचा दिवस. मावशी गेल्या, मावशी गेल्यावरती भाजी बनवली आणि मग जेवण केलं. जेवण केल्यावरती वॉक करायला गेले खाली. मला खूप बोर होत होतं तर मी वॉक करायला गेले. मस्त वाटलं वॉक करून खूप दिवसांनी. आणि that's it, this was my day. आणि आता मी मस्तपैकी आईस्क्रीम खाणार आहे थंडगार, रामायण बघता बघता. बघू, जर मी क्लिप घेतले तर I add. आणि कोल्हापूरचा ब्लॉग I think परवा मी टाकून देईल, उद्या, कारण मी हा ब्लॉग टाकणार आहे. तर let's see how it goes. Till then bye bye. Subscribe करा ह्या चॅनलला आणि असंच प्रेम करत राहा मला. Bye bye.